वसमतच्या युनिव्हर्सल इंग्लिश स्कूलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हिंगोलीच्या वसमतमध्ये प्रसिद्ध असलेली युनिव्हर्सल इंग्लिश स्कूलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम एकतीस जानेवारीला सायंकाळी कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, डॉक्टर मयूर सातपुते, सरस्वती चॅरिटेबल ट्रस्टचे तथा युनिव्हर्सल इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर डी बी पार्डीकर, संस्थेच्या सचिव डॉक्टर सुचिता पार्डीकर तसेच शाळेचे मुख्याध्यापक फैयाज आणि शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा गोंगे, विनायक चव्हाण यांची विशेष उपस्थिती होती. मुख्याध्यापक फैयाज यांच्या प्रास्ताविक मनोगत नंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. संस्थेच्या सचिव डॉक्टर सुचिता पार्डीकर यांनी आपले देखील मनोगत व्यक्त केले. संस्थेच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर कला सादर करत प्रेक्षकांचे मन जिंकून घेतले. या प्रसंगी या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी प्रेक्षकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली.
तेजतम अंश पर चंद्रजिति कंस पर व्योमलिच्छ वंश पर शेर शिवराज है. श्री जम्ब पर वाघवसु अंब पर रावण पौन बाई बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है.
You claps everyone. All parents give you.
मन मराठे म्हणत जाती शत्रू सारा भगवाच्या दारात रोल मराठे आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोहितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई सोडती असे मराठे आले मराठे आले मराठे.
है. धर्म के स्थापना के लिए अधर्म का विध्वंस हो जाता है, अधर्म का विध्वंस हो जाता है.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
करून धार्मिकता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी पृथ्वीवर होते. जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा मी पृथ्वीवरून वाईट शक्तींना.
फॅमिली.
फाउंडेशन वगैरे वगैरे चांगली गोष्ट आहे, नाही असे नाही, पण प्रत्येक मुलाचा बुद्ध्यांक तेवढा कॅच करावं किंवा त्यांनी पुढचा आपल्या लेवलच्या पुढचा अभ्यास करावा. त्याच्यामुळे विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जातात आणि मग नको त्या घटना घडतात. तर मला पालकांना एवढीच माझी विनंती आहे पालकांना की त्यांनी आपल्या पाल्यासाठी योग्य ती शाळा निवडून योग्य तो निर्णय घेणे आणि वारंवार शिक्षकांसोबत बोलून आपल्या पाल्याचा कल कशामध्ये आहे तो कल त्याच्या त्या जाणून घेऊन त्या पद्धतीने जर तुम्ही पुढची वाटचाल त्यांची शैक्षणिक केली तर निश्चितच तुमचे पालक यश तुमचे विद्यार्थी यशाच्या सर्वोच्च शिखरावर असतील. आणि नेहमी अपेक्षा आहे, मी दर प्रोग्राममध्ये सांगते की मला माझे विद्यार्थी त्या उंचीवर पाहिजेत की या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून मी माझ्या विद्यार्थ्यांना बोलावलं पाहिजे. हे स्वप्न माझं ज्या दिवशी खरं होईल त्या दिवशी मी समजेल की नाही, खरंच पालक जागरूक झालेले आहेत आणि मला आशा आहे की पालक होत आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी योग्य तो निर्णय घेत आहेत. आपण या ठिकाणी आपल्या मुलांचा सगळा कार्यक्रम पाहण्यासाठी जमलेलो आहोत आणि अवघ्या पाचच मिनिटात आपण आपल्या मुलांचा कार्यक्रम सुरू करत आहोत आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी शांत.